नमस्कार, महाराष्ट्र प्रॉपर्टीमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये रिअल इस्टेटची प्रॉपर्टी आम्ही खरेदी विक्री करून देतो. मित्रांनो, जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. मित्रांनो, आम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच नंबर संपर्क साधा. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. जर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही तालुक्यामध्ये व गावामध्ये प्रॉपर्टी तुमची विकून खरेदी करून व विकून द्यायची असेल तर मला संपर्क साधा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी सुंदर अशा लोकेशनमधील एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. लातूर महाराष्ट्रामध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी आहे. लातूरमध्ये अंबाजोगाई रोड माऊली पद्मावती नगरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. सुंदर असा बंगलो व डीमार्टपासून अगदी जवळ व रिंग रोडपासून अगदी जवळ, केशवराज शाळेपासून अगदी जवळ असलेले हे सुंदर असे सहा रूमचे रो हाऊस बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, सुंदर अशा लोकेशनमधील आहे. ओपन वस्तीमधील सुंदर अशा व व्ही आय पी लोकेशनमधील असलेले हे रो हाऊस बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे व दोन्हीही मोबाईल नंबर आमचे व्हॉट्सअप आहेत. व्हॉट्सअप या मॅस करू मॅसेज करू शकता मित्रांनो. चला मित्रांनो, महाराष्ट्र प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेण्यात आहोत. पाहू शकता, हा समोरील जो प्रॉपर्टी आहे मित्रांनो, पाहू शकता, नवीनच प्रॉपर्टी आहे. सुंदर अशा लोकेशनमधील ही प्रॉपर्टी असलेली, हे रिंग रोडपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. पाहू शकता, सुंदर असे लोखंडी गेट बसवण्यात आलेलं आहे. दिशा उत्तर दिशा आहे. कलरिंगचे काम झालेले आहे व नवीनच कंस्ट्रक्शन असलेले सुंदर असे कंस्ट्रक्शन करण्यात आलेले आहे मित्रांनो. प्रॉपर्टीची अधिक माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधू शकता. चला आपण हा लोखंडी गेट पाहू शकता. सुंदर असा हा लोखंडी गेट बसवण्यात आलेला आहे. फोर व्हीलर पार्किंग आहे. तीस फुटाचा रोड आहे. अगदी व्ही आय पी लोकेशनमध्ये असलेले हे रो हाऊस बंगलो विक्रीस घेऊन आहेत मित्रांनो. अगदी व्ही आय पी लोकेशनमध्ये वरती पण पाहू शकता. हा फोर व्हीलर पार्किंग पोर्च आहे. अगदी पाण्याचा बोर पण आहे. वरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. चला आतमध्ये जाऊया. आतमध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण लोकेशन पण दाखवण्यात आलेलं आहे. हा बोर, पाण्याचा बोर तुम्ही पाहू शकता. अगदी याच बाजूला पाण्याची टँक पण आहे. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेलं आहे मित्रांनो. लातूरमध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. पाहू शकता, हा नवीन कंस्ट्रक्शन असल्यावर डीमार्टपासून अगदी जवळ असलेला, पद्मावती माऊली नगरपासून अगदी जवळ असलेले हे सुंदर असे लोकेशनमध्ये उप माऊली पद्मावती नगरमध्ये हे रो हाऊस बंगलो विक्रीस आहे मित्रांनो. पाहू शकता. चला आपण आता हॉलमध्ये जात आहोत. हॉल तुम्ही पाहू शकता. हॉलमधील कलरिंगचे काम, वरती पी ओ पी पण पाहू शकता. सुंदर असे कलरिंग व पुट्टीचे काम करण्यात आलेले आहे. वरती पी ओ पी पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे पी ओ पी पण करण्यात आलेले आहे.
अगदी याच बाजूला एक विंडो पण सोडण्यात आलेली आहे. हा स्टाईल्स तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण आहे. हा डोर तुम्ही पाहू शकता, अगदी सागवानी डोर आहे. डोरच्या अगदी बाजूला एक विंडो पण सोडण्यात आलेला आहे. हॉलमधील सुंदर असे हे हॉलचे बांधकाम पण करण्यात आलेले आहे. हॉलमधील स्टाय लोखंडी किट डोर पाहू शकता. अगदी हॉलमधील हे कलरिंग तुम्ही पाहू शकता, सुंदर असे कलरिंग केलेले हे हॉल आहे मित्रांनो. व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. चला अगदी ह्याच बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे, पाहू शकता. हा टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर अशा लोकेशनमधील हे असलेले व अंबाजोगाई रोडपासून अगदी जवळ असलेला सुंदर अशा लोकेशनमधील हे रो हाऊस बंगलो विक्रीस आहे मित्रांनो. सहा रूमचे रो हाऊस बंगलो आहे. हा दोन रोडचा कॉर्नर, सुंदर असा कॉर्नर असलेला हा रो हाऊस बंगलो आहे. चला आपण आता वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे रो हाऊस बंगलो आहे. आता हा बेडरूम फर्स्ट बेडरूम आहे. ह्या बेडरूममधील तुम्हाला पूर्ण कलरिंगचे काम सुंदर असे लोकेशनमधील असलेले हे अगदी विंडो पण करण्यात आलेला आहे. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण आहे. हा दोन रोड कॉर्नर असलेला हा रो हाऊस बंगलो आहे मित्रांनो. वरती बेडरूममधील पी व्ही पण तुम्ही पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. वास्तुशास्त्रानुसार बांधलेले किचन रूम पण तुम्ही पाहू शकता. हा किचन रूम आतमध्ये जात आहोत. हा वास्तुनुसारच किचन रूम आहे. किचनची दिशा पूर्व दिशा आहे मित्रांनो. वरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. किचन वरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण करण्यात आलेले आहे. अगदी भांडे ठेवण्यासाठी पण कपाटे पण काढण्यात आलेले आहेत. वरती नेंडल पण काढण्यात आलेले आहे. अगदी युटिलिटी असलेले हे रो हाऊस बंगलो आहे मित्रांनो. अगदी याच बाजूला भांडे वगैरे ठेवण्यासाठी युटिलिटी काढण्यात आलेली आहे. वरती नेंडल तुम्ही पाहू शकता. हा की भांडे ठेवण्यासाठी हा नेंडल आहे. अगदी याच बाजूला एक भांडे ठेवण्यासाठी पण कपाट तुम्ही पाहू शकता. चला आपण आता सेकंड फ्लोअरवर जात आहोत. हा पायऱ्या बाहेरूनच आहेत, वरती भाड्याने पण देऊ शकता. सुंदर असे ग्रिल पण बसवण्यात आलेले आहे. लोखंडी ग्रिल पण बसवण्यात आलेलं आहे मित्रांनो. पूर्ण काम झालेलं आहे. पोझिशन लगेच भेटेल. सुंदर असे ग्रिल ग्रिल पण पाहू शकता.
व प्रॉपर्टी बघायची असेल व घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. अगदी डीमार्टपासून जवळ असलेले हे रो हाऊस बंगलो आहे मित्रांनो. हा सेकंड फ्लोअर पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरती बेडरूम हॉल आहे. हॉल तुम्ही पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरतील हॉल आहे. सुंदर असे हॉल असलेले हे वरती पी ओ पी पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे काम करण्यात आलेले आहे व नवीनच कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. हा दोन मजली असलेला रो हाऊस बंगलो आहे व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला कॉल या संपर्क साधू शकता मित्रांनो. अगदी कमी बजेटमध्ये आम्ही घेऊन आलेले असे रो हाऊस बंगलो आहे. पूर्ण वास्तूनुसारच बांधलेले हे रो हाऊस आहे मित्रांनो. अगदी याच बाजूला एक टॉयलेट बाथरूम पण तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेड आहे. हा सेकंड फ्लोअरती मास्टर बेड आहे, तुम्ही पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरची मास्टर बेड आहे. इथे ह्याच बाजूला मास्टर बेड तुम्ही पाहू शकता. सुंदर असलेले हे सहा रूमचे रो हाऊस बंगलो आणि पोर्च पार्किंग पण आहे. सेपरेट बोर आहे. नळाचे कनेक्शन पण आहेत मित्रांनो. व समोरील तीस फुटाचे पण रोड आहे. हा सेकंड बेडरूम आहे. सेकंड फ्लोअरचा हा सेकंड बेडरूम.